हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे ज्वलंत विचार, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि कार्यसम्राट खासदार रत्न डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या संयुक्त विद्यमानाने कल्याण जिल्हा प्रमुख गोपाल लांडगे यांच्या मार्गदर्शनाने शिंदे गटाचे शिवसेना विभाग प्रमुख संदीप सुर्वे आणि शिवसेना महिला विभाग प्रमुख साक्षी संदीप सुर्वे यांच्या सहकार्याने जागतिक महिला दिनानिमित्त सन्मान प्रत्येक गृहिणीचा कार्यक्रम घेण्यात आला. यामध्ये विविध सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले. जागतिक महिला दिन हा त्यांच्या संघर्षांना, कर्तृत्वाला आणि योगदानाला सन्मान देण्याचा दिवस आहे. हा केवळ एक दिवस साजरा करण्यापुरता मर्यादित नाही, तर तो महिलांच्या प्रेरणादायी कार्याची दखल घेण्याचा, त्यांचा आदर करण्याचा आणि त्यांना अधिक प्रोत्साहित करण्याचा दिवस आहे. महिलांनी स्वप्न बघावीत, त्यांचा पाठलाग करावा आणि समाजात एक नवा आदर्श निर्माण करावा, यासाठी त्यांना पाठिंबा देणे आवश्यक आहे. सन्मान प्रत्येक गृहिणीचा या निमित्ताने खेळ पैठणीचा कार्यक्रम उल्हासनगर चार मराठा सेक्शन दत्तात्रेय व्यायामशाळा जवळ महिला दिनानिमित्त मान महिलांचा सन्मान या कार्यक्रमात स्त्रियांना विरंगुळा व मनोरंजनाचा, त्यांच्या कलेला वाव व उत्स्फूर्त प्रतिसाद देण्यासाठी खेळ पैठणीचा कार्यक्रम घेण्यात आला. विजेत्यांना पैठणी साडी देण्यात आले, तसेच लकी ड्रॉ काढण्यात आले. त्यात विजेत्यांना आकर्षक बक्षीस, प्रेशर कुकर, इस्त्री, मिक्सर व घरगुती इतर आकर्षक बक्षीस व भेटवस्तू दिले गेले. या कार्यक्रमात संदीप सुर्वे यांच्या सहकार्याने व विभागातील सर्व महिला वर्गाने महिलांचा सन्मानाचा या कार्यक्रमात हजारो महिलांनी उत्स्फूर्तपणे कार्यक्रमात सहभाग घेतला. प्रतिनिधी कृष्णा महाले, Aapala Maharashtra न्यूज, उल्हास.
महाराष्ट्राचे सन्माननीय अ, सर्वांचे, आम्हा सर्वांचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब आणि आमचे अ, लाडके खासदार श्रीकांतजी शिंदेसाहेब यांच्या माध्यमातून आम्ही या मराठा विभागात विविध उपक्रम राबवत असतो. त्याचप्रमाणे आमचे मार्गदर्शक गोपाळजी लांडगे साहेब आणि आम्हाला प्रत्येक गोष्टीत सहकार्य करणारे आमचे लाडके अरुण आशान साहेब यांच्या माध्यमातून आम्ही त्या योजनांचा अ, पाठपुरावा घेऊन त्या इकडच्या महिलांपर्यंत पोचवत असतो. त्याच महिला आज सगळ्या इथे उपस्थित होत्या. त्या या आमच्या कार्यक्रमामध्ये अ, सहभागी होऊन त्यांनी हे दर्शवून दिलं आहे की त्या शिवसेनेशी आणि आमच्या पक्षाशी एक आमच्या सर्वांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहेत. तर आम्हा सर्व महिलां अ, आम्हा सर्व सुर्वे सामाजिक प्रतिष्ठान, त्याचप्रमाणे शिवसेना पक्षातर्फे सर्व महिलांना मानाचा मुजरा आणि महिला दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. त्याचप्रमाणे या कार्यक्रमाचे आयोजक श्री संदीपदादा सुर्वे यांचे देखील आम्हा सर्व महिलांकडून खूप खूप आभार की त्यांनी एवढ्या सुंदर कार्यक्रमाचं आयोजन केलं आणि या महिलांना अ, उत्साहित करून या महिलांना इथे फार अ, आनंदाने या सहभागी करून घेतलं. धन्यवाद.